आमदारांच्याच वक्तव्यानंतर पवार काका पुतणे एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. दुसरीकडे दादांच्या वाढदिवसानिमित्त एक खास केक कापण्यात आलाय, त्याचं हे रिपोर्ट आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अनेक वेळा मुख्यमंत्री पदानं हुलकावणी दिली. ते सर्वाधिक वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले आहेत आणि सध्या त्यांची उपमुख्यमंत्री पदाची पाचवी टर्म आहे. दादांचा बावीस जुलैला म्हणजे उद्या वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला पिंपरीतील कार्यकर्त्यांनी तयार केलेला खास केक चर्चेत आलाय. पाहूया त्या संदर्भातलाच एक खास रिपोर्ट. मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की दादांच्या वाढदिवसानिमित्त खास केक, दादांच्या कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न. वाचलत? मी अजित आशा अनंतराव पवार महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की, हा आशय एक प्रकारे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या भावना व्यक्त करतोय. मुख्यमंत्री पदासाठी नेहमी चर्चेत असलेल्या अजित पवारांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवसानिमित्त का होईना पण मुख्यमंत्री केले. सर्वाधिक पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजित पवारांचीही मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा कधी लपून राहिली नाही. काही महिन्यांपूर्वी तर त्यांच्या आईनंही दादा सीएम व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली होती. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अपयश आलं. रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या रूपानं केवळ एक खासदार निवडून आला. बारामतीतही अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. मात्र आता विधानसभेसाठी पक्ष नव्या जोमानं सज्ज झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. या निमित्तानं सांगवीमध्ये पूर्वसंध्येला कार्यकर्त्यांनी हा खास केक तयार केला होता. अजित पवारांनी हा केक कापताच कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्ता निर्धार मेळावा पार पडला. यावेळी अजित पवारांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांनीही पासष्ट किलोचा केक तयार केला होता. हा केक सुद्धा अजितदादांच्या हस्ते कापण्यात आला. दरम्यान आमदार अतुल बेनके यांच्यानंतर अण्णा बनसोडे यांनीही अजित पवार आणि शरद पवार एकत्र आल्यास आनंद होईल अशी इच्छा बोलून दाखवली आहे. आता दादांनी कार्यकर्त्यांनी तयार केलेला हा खास केक तर कापला आहे, पाहूया दादा मुख्यमंत्री होतात का? कारण विधानसभेचं घोडा मैदान आता फार दूर नाही. Bureau report, Saam T V news.